थांबा.
नमस्कार. आजच्या व्हिडिओचा विषय आहे सहीबद्दलचं समग्र आणि सर्वसमावेशक पुस्तक तुमच्या भेटीला येत आहे. हो, आजच पुस्तक छापून माझ्यासमोर आलेलं आहे आणि ते पुस्तक तुमच्या भेटीला येत आहे. हे पुस्तक तुम्हाला जर घ्यायचं असेल आणि तुम्हाला सही शास्त्राबद्दल भरपूर ज्ञान घ्यायचं असेल किंवा सहीमध्ये काय काय असतं हे जाणून घ्यायचं असेल तर हे पुस्तक तुमच्यासाठी, अभ्यासकासाठी किंवा सहीबद्दल जाणून घेण्यासाठी खूपच छान आहे. मित्र हो, माणूस ओळखा एकाच मिनिटात या नवीन धड्यासह हे पुस्तक येत आहे. तुमच्याकडे उपलब्ध असलेली सही आणि त्या लेसनमध्ये माहिती जर तुम्ही मॅच केली तर एका मिनिटात तुम्हाला तो माणूस ओळखायला ॲटलिस्ट मदत होऊ शकते. सगळा माणूस ओळखणं अवघड आहे, पण ॲटलिस्ट त्या माणसाचं थोडंफार तरी तुम्हाला जाणून घेऊ शकतो. आपल्या सहीमध्ये काय काय असतं तर आपल्या सहीमध्ये भूतकाळाचं गाठोडं आपण खांद्यावर घेतलेलं असतं, भविष्यकाळाची चिंतेच्या पिशव्या आपण गळ्यात बांधलेल्या असतात. ही सहीतून आपल्याला स्पष्ट कळतं. आपली सासरची मंडळी, सासूरवाडीची मंडळी, आपली नोकरी, आपले छंद, हे सगळंच्या सगळं त्या सहीमधून कळतं. तर हे पुस्तक तुम्हाला टपाल खर्चासह मात्र 231 रुपयेमध्ये तुम्हाला घरपोच उपलब्ध होणार आहे. त्यासाठी 7507103175 या नंबरवर तुम्ही तुमचं नाव, संपूर्ण पत्ता, पिनकोड आणि जवळचा लँडमार्क म्हणजे जवळच्या खुणेसह मला तुम्हाला पाठवायचा आहे. तुमच्याकडून पत्ता आणि पैसे आल्यानंतर 5 ते 6 वर्किंग डेजमध्ये तुम्हाला स्पीड पोस्ट किंवा कुरिअरनी पुस्तक पाठवलं जाईल. आणि तुम्हाला पुस्तकाबद्दल नक्कीच मला तुमच्याकडून अभिप्रायाची अपेक्षा आहे. अभ्यासपूर्ण पुस्तक मी या विषयावरचं लिहिलेलं आहे. तुम्हाला स्वतःला इतर माणसं ओळखणं किंवा स्वतःचं व्यक्तिमत्व जाणून घेणं यासाठी हे पुस्तक नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. यामध्ये 70 वेगवेगळ्या प्रकारच्या सह्या आणि ती माणसं घेतलेली आहेत. त्याच्यासोबतच अजून काही 50 वेगवेगळ्या छटा, स्वभावाच्या छटा, कंगोरे त्यामध्ये आलेले आहेत. तर हे पुस्तक तुमच्या भेटीला येत आहे. नक्कीच तुम्ही ह्याचं स्वागत कराल याची अपेक्षा आहे. तर भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं नाव, पत्ता आणि तुम्हाला पुस्तक हवं असल्यास 231 रुपयाचा पेमेंट स्क्रीनशॉट आणि मला व्हॉट्सअपला नंबर पाठवा 7507103175 या नंबरवर मला माहिती पाठवा. पुढील 5 ते 6 वर्किंग डेजमध्ये तुम्हाला पुस्तक पाठवलं जाईल. Thank you. भेटूया.